आदरणीय मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापिका, पर्यवेक्षक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि माझ्या लाडक्या विद्यार्थी मित्रांनो, आज तुम्हाला मी चिंतनाच्या माध्यमातून मोबाईलविषयी माहिती देणार आहे. मोबाईल फोन, ज्याला आपण सेलफोन किंवा स्मार्टफोन म्हणून ओळखतो, तो मोबाईल कसा शोध लागला त्याचा, याविषयी मी तुम्हाला माहिती देणार आहे. मोबाईल आता आपल्या जीवनाचा एक अविभाज्य भाग बनलेला आहे. याच्या शोधाची सुरुवात 1973मध्ये झाली. मार्टिन कूपर यांनी पहिला पोर्टेबल मोबाईल फोन तयार केला. ते मोटोरोला कंपनीसाठी काम करत होते. हा फोन डायनाटेक म्हणून ओळखला जातो आणि तो दिसायला खूप मोठा आणि जड होता. पण हळूहळू मोबाईल तंत्रज्ञानात खूपच सुधारणा झाली आणि विविध प्रकारचे मोबाईल बनवण्यात आले. आज बाजारात कितीतरी वेगवेगळे मोबाईल आपण पाहतो. मोबाईल हे आपल्या जीवनातले महत्त्वाचे संपर्काचे साधन आहे. आजकाल mobile, internet surfing, social media, gaming अशा अनेक कामासाठी वापरले जातात. परंतु या बहुउपयोगी साधनाचे दुष्परिणामही आहेत. डोळ्याचे विकार होणे, एकाग्रता कमी होणे, विचारक्षमता कमी होणे असे अनेक दुष्परिणाम आहेत. बरेच लोक मोबाईल वापरताना कोणताही विचार करत नाही. गाडी चालवत असताना, सेल्फी काढताना अनेक अपघात झालेले आहेत. मुलांनो, विज्ञानाच्या प्रत्येक शोधाचा वापर हा मानवाच्या हितासाठी आहे. त्याचे जीवन सुखमय करण्यासाठी केले तर ते एक वरदान आहे. परंतु याचा गैरवापर आपल्यासाठी शाप ठरू शकतो. त्यामुळे आता तुम्हीच विचार करा, या आपल्या प्रिय वस्तूचा वापर आपण किती व कसा करायचा. धन्यवाद.